आता आपण चाललो आहे ब्रह्मगिरी साईडला बरं का. किरण भाऊ पण आपल्या जोडीला आहे, पण ते कॅमेरासमोर कधी येते नाही, बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्यासोबत राहते. आणि हे सगळं एम टी डी सी म्हणजे महाराष्ट्र फॉरेस्टच्या विभागामध्ये येतं बरं का, म्हणजे जंगल विभागामध्ये हा सगळा परिसर आहे. तर चला जाऊया पुढं. आणि बरंच चालायचं आहे मित्रांनो, परत दम वगैरे असे गोष्टी लागणार लागत जाणार नाही का. आणि सुंदर असा नजारा मित्रांनो बरं का. आणि आपण गंगाद्वारला न जाता ब्रह्मगिरी साईडला चा चाललो बरं का. ते समोरचं ठिकाण जे आहे ते ब्रह्मगिरी गंगाद्वार म्हणून आहे, तिथं गंगेचा गंगा गोदावरी मातेचा उगम वगैरे तिथं, तिथंच कानिपनाथांची गुहा वगैरे म्हटलं जातं, ते पण त्या शेजारीच आहे. आणि आपण इकडनं आलो बरं का दोस्तांनो, इकडे जनार्दन स्वामींच्या आश्रमाकडून. तर चला जाऊया वरती. अहिल्या घाट, नवनाथ घाट, ब्रह्मगिरी असं बरेच ठिकाणी बरं का मित्रांनो. तर चला जायचं आता आपल्याला वरती. मित्रांनो आता आपण पहिल्या पायरीपासून चालू आहे आणि बरंच असं जंगलासारखं प्रमाण बरं का इथं. आणि बरेच देवस्थानं वगैरे इथं दाखवले. चैतन्य महाराजांची स्मृ स्मृती मंदिर वगैरे वरती. आणि पहिल्या पायरीला सुरुवात केली मित्रांनो आता आपण. तर चला जाऊया वरती, अजून बरंच वरती चालून जायचंय दोस्तांनो. वरती आल्यानंतर बघा असं दृश्य दिसतंय आता ब्रह्म ब्रह्मगिरीचं. आणि इथं थोडंसं छोटंसं तळं वगैरे आणि बरेच भाविक भक्त वगैरे उरायला आपल्या पाठीमागं. चला अजून भरपूर टप्प्यावरती जायचंय मित्रांनो. सुंदर असं दृश्य बरं का. आणि तळ्यातलं पाणी भरपूर आटलंय. आणि ते समोरच्या साईडला आहे ना अंजनेरी गड आहे बरं का, जिथं हनुमंतरायांचं जन्मस्थान आहे ना, तर ते ठिकाणी. आणि बरेच असे निलगिरीचे झाडं वगैरे दिसतात आपल्याला. सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. आता आपल्याला जायचं ब्रह्मगिरीचा इतिहास वगैरे बघायला, तर चला जाऊया पुढं. आणि ते समोरून तुम्हाला शिवलिंग वगैरे दिसतं, तिकडं पण जायचं आहे मित्रांनो आपल्याला. तिकडं बराच मोठा असा इतिहास आहे नाही का. तर चला जाऊया पुढं. आणि आपला पहिला माथा सोडला मित्रांनो, आता दुसऱ्या माथ्यावरती जायचं आपल्याला. तर चला जाऊया पुढं मित्रांनो. आता आपण निम्म्या दुसऱ्या टप्प्यापर्यंत पोहोचलोय. आणि तिकडे टमाट्याचे वावर वगैरे पहा कसे दिसत आहे, सुंदर असं देखावा मित्रांनो. आणि इथून थोडंसंच अंतर राहिलं आणि इथं बसायला पण जागा अशी केली बघा. संपूर्ण जंगलाचा भाग आहे बरं का मित्रांनो ब्रह्मगिरी म्हटल्यावर. आणि पावसाचं माहेरघर असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं आपल्याला जायचं आहे नाही का. जर समजा इथून जर पाणी आलं ना मित्रांनो, इथून खालून एक पाईप आहे का नाही काय माहिती नाही, आहे. इथून खालून असं पाणी आपटत आपटत जात असेल पावसाळ्यामध्ये. इकडे सगळे याचे झाड आहे बघा, बांबूचे झाडं वगैरे.
चुकवी चौऱ्याऐंशीचा फेरा असं ब्रह्मगिरीला म्हटलं जातं, म्हणून ब्रह्मगिरीची फेरी प्रदक्षिणा केलीच पाहिजे बरं का मित्रांनो. आणि जिथे भगवान शंकरांच्या ज्या टापटले ते स्थान आपल्याला बघायचं आहे मित्रांनो. अजून बरंचसं पुढं जायचं आहे आणि बरंचसं अंतर आपण चालून इकडनं पाठीमागून आलो बरं का, समोरच्या साईडनं चालत आलो आहे. तर चला अजून बरंचसं जायचं आहे मित्रांनो. हा दगडपा किती मोठा आहे हा, समजा पावसाळ्यात ज्यावेळेस हे घर्षण झालं पावसामुळे नाही का, दगड सगळे वाहत वाहत आले आणि पाऊसच खूप होतो बरं का या साईडला, खूप भयानक असा त्र्यंबकेश्वरला पाऊस असतो. आणि मित्रांनो इकडं प्रत्येक पावलं पावली असं दुकान वगैरे लावले. मित्रांनो पायी चालायचा कंटाळा येतो आणि एवढ्या वस्तू घेऊन इथं येऊन विकायच्या आहे. चला तर जाऊया पुढं. मित्रांनो बराच असा दम लागत दम घेत घेत आम्ही चाललो बरं का पुढं, कारण वाटच अशी वळणा वळणाची रस्ता अजून बऱ्याच पायऱ्या चढायचे बरं का आपल्याला. आणि ब्रह्मगिरीच्या पायऱ्या चढतोय आता आणि बऱ्याच वेळापासून आपण चालतोय नाही का. साधारण दीड दीड तास लागतो मित्रांनो वरती जायला आणि उतरायला अर्धा तास, कारण उतरताना ढाळ राहतो नाही का, आणि चढताना कसं पाय एक एक पायरी आणि मोठ्याल्या पायऱ्या मित्रांनो. चला तर जाऊया वरती अजून. तर बरंच असा दम लागत चालला बरं का, आणि बऱ्याच पायऱ्या ओलांडत ओलांडत तर असं एकदम जंगलातून आणि बांबूचे झाडं वगैरे. पण हे चांगलं आहे मित्रांनो, इथं दगडाचं पिचिंग सारखं केलं नाही का. बघा मित्रांनो कसं पाणी आल्यानंतर असं दगड साईडला रस्त्यावर येते. भारतात ब्रह्मगिरी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पर्यटक म्हणून कधी आले ना नक्की यावर या ठिकाणी, जिथं ब्रह्मा विष्णू महेश आणि भगवान महादेवांनी जे गंगाचा उगम झाला गंगा गोदावरीचा, बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवले गंगा गोदावरीला उद्रेक असे. आणि ते एक वाक्य दिलं मित्रांनो खूप असं महत्त्वाचं आहे. दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. असं एक वाक्य खूप सुंदर असं वाक्य खूप आवडलं मला. असं ब्र ब्रह्मगिरीचं आता या वाक्याच्या पुढं काय बोला मित्रांनो, असं ब्रह्मगिरीचा महिमा आहे. आणि बरीच भाविक भक्त काट्या टेकवत टेकवत वरती चढताना आपल्याला दिसते नाही का. चला जाऊया वरती. आणि इथं असं जंगलाच्या ठिकाणी मित्रांनो कसं सारवलेलं वगैरे बघा, सुंदर असं सारवलेलं आहे बघा लाल मातीमध्ये. इथं मध्यंतरी आल्यानंतर आंब्याचे झाडं वगैरे आणि आंब्याला मोर वगैरे नाही लागले मित्रांनो अजून. आणि बरेच असे दुकानं वगैरे इथं दिसतं आपल्याला. तर चला जाऊया वरती.
तर इथं एक कसलं मंदिर आहे, सुंदर अशी आमराई बघा इथं वरती आतमध्ये, आणि असे कोवळं ऊन पडणारं सूर्याचं. आणि बसायला ठिकठिकाणी म्हटलं मित्रांनो असं सिमेंटचं वगैरे केलं आहे बघा, आणि त्याला लाकडासारखा आकार दिलेला आहे. अजून बरंचसं उंचावरती जायचं बरं का आपल्याला. आणि इथं वरती आल्यानंतर शौचालयाची वगैरे पण व्यवस्था केली आहे बरं का. तर इथं बऱ्याच ठिकाणी असं दुष्काळ वगैरे होऊ नये तेवढ्यासाठी ना मी एक वाक्य दिलं आहे, झाडं लावा झाडं जगवा. पण हा हा मोठा दगड आहे ना, ज्यावेळेस काढला गेला असेल किंवा धसाळा असेल तर किती मोठा बघा, तर आपल्या कॅमेरासुद्धा मावत नाही आहे. आणि इकडच्या समोरच्या साईडला पण एक दगड आहे, हे बघा असे दोन दगड आहे तर समोरच्या साईडला, इथं हा एक समोरचा आणि इथं एक हा एक समोरचा, आणि इथं असे बरेचसे दगड आहे बरं का. आणि इथं मध्येच पिंपळाचं झाड आहे आणि बसायला असं सुंदर, जर थकवा जर आला तर आपण इकडं चालत चालत आलो बरं का. बरंच मित्र मित्रांनो अंतर कापलं आहे आपण, आणि आता थोडंसंच अंतरावरती वरती जायचं आहे. आणि इथं उंबराचं खूप असं जुनं झाड आहे बरं का मित्रांनो, खूप मोठमोठे दगड आहे बघा. ज्यावेळेस भगवान शंकराने जटा आपटल्या असतील त्यावेळेस जे कंपन झाले असेल डोंगरावरती नाही का, ब्रह्मगिरीला वरती, मग ते दगड असे उडाले असतील किंवा काय झालं असेल, त्याच्यानंतर ग्रा गंगा माता प्रकट झाली, गंगा गोदावरी माता आपली. आणि दक्षिण काशी म्हणून रामकुंड नाशिक आणि गंगा गोदावरीला ओळखलं जातं बरं का. आणि उत्तर काशी म्हणून म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये आहे त्यांना ओळखलं जातं. ते दगड पाक एवढले मोठाले. आणि अजून थोडंसंच अंतर चालल्यानंतर आपल्याला असं पहाडासारखा दरवाजा वगैरे लागणार बरं का मित्रांनो, असं किरण भाऊने आपल्याला माहिती दिली. तर बघू काय काय अजून. आणि खूप असा डोंगर जागीच दिसतो बरं का. आपले किरण भाऊ पण पाठीमागं आले, तर चला जाऊया अजून. आणि हा प्रवासाचा आनंद घेत घेत आपण चाललो मित्रांनो बरं का. पण हे चांगलं वाटलं बऱ्याच ठिकाणी याय जायला रस्ता असं जसं मार्कंड ऋषीला मित्रांनो, असे दगड आहे एकदम फरफटे नाही का मातीचं, म्हणजे कधी पण जसून काही पण होऊ शकतं नाही का, त्याच्यामुळे हे बरोबर बांधलेलं आहे. आणि इकडं बरंच शासकीय निधी वगैरे आता तसं मार्कंड ऋषीला पण येत असतं. बरेच भाविक भक्त मित्रांनो पाणी वगैरे आणताय दुकानापर्यंत, दुकानं छोटे छोटे नाही का.
इथं पुन्हा अशा उंबराचं झाड आहे मित्रांनो, आणि बसण्यासाठी असं दोन असं लाकडाचं केलं आहे बघा. आणि सुंदर असं दृश्य आहे. तसाला जाऊया पुढच्या साईडला. अजून इकडने पण एक रस्ता येतो का काय माहिती नाही नेमका. तर मित्रांनो बघू आता पुढच्या साईडला काय काय. जुनं असं मंदिर वगैरे आहे मित्रांनो बरं काही, आणि लोखंड सळाई म्हणून घातलेलं असं. तर आतमध्ये मूर्ती वगैरे काहीच नाही, काहीतरी रेगुड्या करून ठेवलेल्या आहे आतमध्ये बरं का. इकडे पुढच्या साईडला ना मित्रांनो महादेवाचं मंदिर आहे. ते मग हात एकदम असा जुना पडीत वाडा आहे, आणि तिकडे शेंदूर वगैरे लावून ठेवले. आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण पुढं काही जाणार नाही. आणि आपल्याला हा ब्रह्मगिरी पर्वत दाखवायचा होता नाही का. आता अजून वरती जायचं आहे मित्रांनो बरं का, अजून बरंचसं वरती जायचं आहे. तर मित्रांनो हे बघा असं आहे. आणि आता थोड्याशा सोप्या पायऱ्या लागल्या आपल्याला, आणि एकदमच पण असं डोंगराचे एकदम कडेकडे नाही झाडाचे वगैरे.
माकडे पुढे येऊ द्या घ्या.
तर पुढच्या साईडला बरेच असे माकडं पण आहे मित्रांनो बरं का. आणि हा डोंगर एकदमच असा चढायला आलेला आहे. चला हर हर महादेव गर्जना करत आपल्याला वरती जायचं आहे. म्हणजे पहिल्या पायऱ्या मित्रांनो एकदमच खतरनाक आहे बा. पहिल्या जु जुन्या ज्या पायऱ्या आहे म्हणजे पुढं काही पायऱ्या दिसत नाही, डायरेक्टली खाली. मग ह्या नवीन पायऱ्या वगैरे बनवल्या आहे. तर चला आपल्याला पुढं जायचं आहे, अजून बरंचसं वरती जायचं आहे. आणि चालून चालून मित्रांनो तहान पण खूप लागते बरं का. आणि पावसाळ्यात म मित्रांनो श्रावणमध्ये बरेच भाविक भक्त इकडे येत असतात नाही का. आता हा गड किल्ल्यासारखाच आहे बरं का मित्रांनो ब्रह्मगिरी. आणि आपण आता तिसऱ्या माथ्यावरती आलो आहे, आणि तिसऱ्या माथ्यापासून परत वरती जायचं अजून. पण इथं जर पावसाचं प्रमाण जर बघितलं मित्रांनो, सगळे सुळके असे निसटलेले पहा. पावसाचं प्रमाण खूप राहतं नाही का. आणि इकडनं असं पाणी आपटत आपटत ह्या साईडला जातं. आणि खाली बघितल्यानंतर त्र्यंबक नगरी अशी दिसते मित्रांनो बघा, सुंदर आणि असा अविस्मरणीय क्षण.
असं सुंदर दृश्य तुम्हाला दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ते हर हर महादेव गर्जना करत. आणि इथं बघा मित्रांनो, थोडंसं असं पाण्यामुळे जास्त असल्यामुळे इथं दगड वाहून गेले थोडीशी. पावसाळ्यात श्रावण तिसऱ्या सोमवारी सुद्धा मित्रांनो फेरीला येतात बरं का, ब्रह्मगिरी फेरीला बरेच बाईक वगैरे येत असतात. ते माकड आहे ना मित्रांनो, ती बाटली फेकून दिली बा. पाणी पिऊन झालं मित्रांनो, त्यानं बाटली दिली फेकून, यूज अँड थ्रो करून टाकलं त्या बाटलीचा. आणि ते वाटच बघू राहिलं बरं का, का हे काय घेऊन येतील म्हणून खाण्यासाठी आमच्यासाठी. आता आम्ही तर काही आणलेलं नाही, बघू एक छोटासा पेरू आहे आता किरण भाऊंकडे तेवढा. आता आता हे पाण्यावाल्यांचे काय गंमत होणार आहे ते ते ब आता शेवटी भगवान महादेवच जाणो. नको एखादी बॉटल, एक तर त्याला दिसू राहिली बॉटल, नको काढून घ्यायला. थांबा आपण बसून थोडीशी गंमत पाहू त्यांची, कारण ते भाऊ एवढ्या जेव्हा का कांजेनं पाणी घेऊन चालले, तर माकड पण दुसऱ्या साईडला गेले, त्याच्यामुळं काय विषय नाही. तर मित्रांनो आता आपण आलोय बजरंगबलींच्या स्थानापर्यंत बरं का. तिकडे समोर अंजनीचं जन्मस्थान आहे आणि इकडे बजरंगबलींचं दर्शन करून आपण जो आपण मित्रांनो पेरू दिला ना, तो इथं माकड खाऊ राहिला पा मस्तपैकी बजरंगबली. आणि अशा या ठिकाणी बजरंगबलींचं स्थान आहे ना, तर ते खिसे चेक करून मित्रांनो काही ना काही वस्तू त्यांना कळालं बरोबर.
ते काही करत नाही, धावपळ नका करू.
आणि बरेच भाविक भक्त मित्रांनो खाली येऊ राहिले आणि ते अर्धा पेरू घेऊन तिकडं पुढं जाऊन खाऊ राहिला मस्तपैकी. एक छोटासा आहे, हे बघा सुंदर असं दृश्य बरं का. आणि आपण जे आलोय चालत चालत ते समोरचं तिकडे निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिर आहे, त्या समोरच्या साईडनं चालत चालत असं या जंगलातून असं रानवाटा पायवाटा करत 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 आपण आता तर ना आता हे एकदम गडासारखं दिसायला लागलं बरं का.
माकड आलं, माकड आलं, माकड आलं.
आणि असं कोरून कोरून वरती जे पण काही जलधारी वगैरे असे आले असेल तर त्या पद्धतीनं एकदम कोरीव काम आहे. आणि खाली बघितल्यानंतर हा बुलंद असा दरवाजा दिसतो आपल्याला महादेवांचा. म्हणजे ह्या काम केलंय एकदम छान हातोड्याने तोडून वगैरे केलं असं दिसतंय नाही का. तर आपण इकडे समोरच्या साईडनं आता वरती आलोय. चला अजून भरपूर वरती जायचं आपल्याला. इथं गुहेसारखं स्थान आहे मित्रांनो बघा, एकदम जबरदस्त गुहा आहे.